नमस्कार, Ankita's Recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज इथे आपण बनवणार आहे भोगीची भाजी. भोगीची भाजी कशी बनवायची ते इथे आपण पाहणार आहोत. एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा. तर इथे आपण भाज्या घेतलेल्या आहेत, इथे आंबाडी घेतलेला आहे, जसे इथे त्याच साईडला चुका घेतलेला आहे, मेथी घेतलेला आहे आणि पालक घेतलेला आहेत. अशा वेगवेगळ्या आपण भाजी इथे घेतलेल्या आहेत. इथे गरगट्ट्याची भाजी आहे ते पण घेतलेले आहे संपूर्ण इकडे, आणि घेवडा घेतलेला आहे. अशा सगळ्या भाज्या पालेभाज्या आपण संपूर्ण घ्यायचं आहे, फक्त शेपू सोडून सगळ्या पालेभाज्या आपण यामध्ये घेतलेल्या आहे, इथे तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर इथे गवारी पण घेतलेला आहे, इकडे हरभऱ्याची भाजी आणि इकडे डाळे घेतलेले आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पेरू घेतलेला आहे, घोसावळा आणि आपलं एक वांगी घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे दोडकं पण घेतलेलं आहे. अशा आपण संपूर्ण इथे भाज्या घेतलेल्या आहे आणि त्यानंतर दोडकं पण व्यवस्थित छिलून घेतलेलं आहे, म्हणजेच त्याची साल काढून घेतलेली आहे. इथे आपण संपूर्ण भाज्या घेतलेल्या आहेत. आता आपण भाज्या कट करून घ्यायचं आहे. इथे बारीक बारीक असे चिरून घ्यायचे आहे. या सगळ्याचा आपल्याला भोगीची स्पेशल भाजी आपण इथे बनवणार आहे. एकदम झणझणीत आणि अस्सल सोलापुरी स्टाईल आपली ही रेसिपी असणार आहे, एकदम गावरान पद्धतीने. आणि भजीची भाजी कशी बनवायची ते आपण इथे पाहूयात. भोगीला खास करून भोगी, संक्रांत आणि वेळ अमावस्या अशा सणाला आपण बनवतो. वर्षातून फक्त दोनदा आपण ही भाजी बनवतो. तर इथे आपण मेथी संपूर्ण कट करून घ्यायचे, बारीक बारीक असे चिरून घ्यायचे. आता आपल्याला संपूर्ण भाज्या चिरूनच घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे मेथी अशा पद्धतीने आपण इथे कट करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर हे सगळ्या भाज्या आपण जे का कापायचे नाहीत ते आपण या साईडला ठेवलेले आहेत. आता आपण चुकाची भाजी पण कट करून घेऊयात. तर इथे आपण चुका पण कट करून घ्यायचं आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी Ankita recipe Marathi या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे आपण पालकही कट करून घेतलेले आहेत. संपूर्ण आपण पालेभाजी इथे कट करून या या ताटामध्ये घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण आता घोसावळा कट करून घ्यायचा आहे, बारीक बारीक अशी चिरून घ्यायचे घोसावळा. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने. तर तुम्ही ही रेसिपी एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा, तुम्हालाही खूप आवडेल. ही भोगी स्पेशल भाजी अस्सल सोलापुरीमध्ये आमच्या गावरान पद्धतीने कशा पद्धतीने बनवतात ही भाजी, एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा. जर रेसिपी आवडली की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आणि अशाच सोलापुरी स्टाईलच्या रेसिपी पाहण्यासाठी पटकन नोटिफिकेशन ऑन करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन करा. तर इथे आपण घोसावळा पण बारीक असे चिरून घेतलेला आहे. त्यानंतर आपण दोडकं चिरून घ्यायचे. सगळ्या आपण भाज्या बारीक बारीक अशी चिरून घ्यायचे. ही भाजी वर्षातून दोनदा बनवते आणि खायला अप्रतिम अशी लागते. याला आपण मिक्स भाजीही बोलतो. खास स्पेशल म्हणलं की हे वेळ अमावस्याला आणि ह्या भोगीला, भोगी आणि वेळ अमावस्या अशा दोन सणालाच आपण ही भाजी बनवतो. तर इथे पाहू शकता आपली ही दोडकं पण अशा लांब लांबक्या कट करून घ्यायचं आणि अशी बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. अशा नवनवीन रेसिपीज, गावरान रेसिपीज पाहायच्या असेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर इथे आपले दोडकेही मस्त अशी कापून घेतलेले आहेत, अगदी बारीक बारीक अशी सगळी भाजी आपण इथे कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर वांगे पण कट करून घ्यायचे. तर इथे वांगी पण आपण कट करून घेतलेलं आहे बारीक अशी. आता इथे संपूर्ण भाज्या यामध्ये घालून घ्यायचं आहे. संपूर्ण इकडे भाज्या घेतल्या की आपण यामध्ये डाळ पण घेणार आहे आणि पेरू पण बारीक अशी कट करून घ्यायचे. पेरू, बोर, गाजर अशा वेगवेगळ्या भाजी पण इथे घेतलेल्या आहेत. आता आपण बारीक अशी मिरची चिरायची आहे, मिरची पण यामध्ये घालून घेतली. वांगी, पेरू, गाजर असं सगळे आपण यामध्ये भाजी घातलेल्या आहेत. गवारी पण घातलेली आहे. ते संपूर्ण भाज्या झाल्या. आता आपण डाळ घ्यायचे. ते आपण मटकी घेतलेले आहे, मटकी भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आपण शेंगदाणे घेऊयात. शेंगदाणे असे अंदाजे आपण थोडे थोडे आपण डाळ घ्यायचे आहेत. इथे आपण तूर डाळ घेतलेला आहे. तूर डाळ आपण अर्ध वाटी घेतलेला आहे. शेंगदाणे पाऊण वाटी घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे आपण घ्यायचे हरभरा डाळ. हरभरा डाळ इथे आपण अर्धी वाटी घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे हुलग्याची हुलगे घेतलेले आहेत, ते आपण एक अर्धा वाटी घ्यायचे. हुलगे पण भाजून घ्यायचे. मटकी पण भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर मूग पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे सगळं आपण एकत्र करूयात. आणि त्यानंतर इथे आपण च चवळी घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मूग घेतलेला आहे. आता हे सगळे डाळ घेतलेले आहेत आपण. आता हे भाजी स्वच्छ धुवून घ्यायचे. भाजी धुवून स्वच्छ दोन पाण्याने आपले ही भाजी धुवून घ्यायचे. ऑलरेडी पहिलेच तुम्ही जर भाजी धुवून घेतला असेल तर चालेल. तर मी इथे धुवून भाज्या डायरेक्ट कुकरमध्ये शिजवण्यासाठी ठेवणार आहे. तर इथे आपण डाळ पण धुवून घ्यायचे. आता इकडे कुकरमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण डाळ घालून घ्यायचे. तर ही संपूर्ण भाज्या आपण यामध्ये घालून घ्यायचे. डाळ आपण सर्वप्रथम घालून घ्यायचे. पाणी छान गरम झाल्यानंतरच डाळीही घालून घ्यायचे आणि त्यानंतर भाज्या पण घालून घ्यायच्यात. हे सगळ्या भाज्या आपण यामध्ये घालून घ्यायच्या.
आणि मस्त शिट्ट्या काढायच्या आहेत. शिट्ट्या पाच ते सात शिट्ट्या आपण यामध्ये काढून घ्यायच्या. ती भाजी घालून झाल्यानंतर व्यवस्थित पाणी घालायचं आहे. थोडंसं पाणी वर असायला पाहिजे. भाज्या डुबून थोडंसं पाणी वर आलेलं आहे. एवढं पाणी घालून आपण सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मस्त कुकरच्या सात ते आठ शिट्ट्यामध्ये भाजी मस्त शिजली जाते आणि अप्रतिम अशी आपली ही भाजी तयार होते. तर इथे काय करायचे, पाच मिनिटासाठी आपण ही भाजी शिजवून घेऊया. इथे आपण आठ शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. मस्त अशी आपली ही भाजी शिजलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. डाळही व्यवस्थित शिजलेल्या आहेत. आता आपण याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. आठ शिट्ट्यामध्ये मस्त शिजली जाते. एकदम गरगट्टासारखी आपली ही भाजी दिसते. मिक्स भाजीही आपण याला म्हणू शकतो. आणि अस्सल गावरान पद्धतीने तुम्ही कधी खाल्लं का ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा मला. तुम्ही ही अशीच भाजी बनवता का, का कोणत्या पद्धतीने बनवता मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये पाठवा. तर इथे आपण ही भाजी मिक्स करून घ्यायचं आहे, जरासं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण मीठ घालायचं आहे. मीठ एक ते दीड चमच यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. एक ते दीड चमच मीठ घातल्यानंतर आपण यामध्ये हळद घालून घ्यायचं आहे एक चमच. हळद घालून आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. पुन्हा एकदा हे मिक्स करून घेतलं आणि मस्त अशी भाजी ही शिजलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता. आता आपण याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपण इथे दोन ते तीन चम्मच तेल घेऊयात. दोन ते तीन चम्मच तेल घेऊन छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. कडकडीत गरम झालं की त्यामध्ये सर्वप्रथम आपण फोडणी द्यायचे. अगदी भन्नाट अशी ही भाजी बनते. तुम्हीही एकदा ना एकदा नक्की ट्राय करा. ह्या भोगीला अशी ही भाजी तुम्ही ट्राय कराल तर तुम्हाला अगदी सोलापूरची आठवण येईल आणि गावाकडच्या रेसिपी रेसिपीची आठवण येईल. तर इथे आपण अर्धा चम्मच मोहरी घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच जिरं घ घेतलेलं आहे, ते आपण घालून घ्यायचं आहे. मस्त तडतडू द्यायचे जिरे मोहरे. जिरे मोहरे झाले की त्यामध्ये आपण घालूयात लसूण आणि कढीपत्ता. तर इथे आपण पंधरा सोळा पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे, ते आपण यामध्ये घालून घ्यायचं आणि त्यानंतर कढीपत्ता घालून घेऊयात. तर इथे व्यवस्थित तडका लागलेले आहे. त्यामध्ये आता आपण भाजी घालून घ्यायची आहे. भाजी आपण थोडी थोडी घालून घ्या. आता संपूर्ण भाजी घालून घेऊयात. मस्त अशी तडका झाली आपली. आता हे सगळं यामध्ये भाजी घालून घ्यायचं आहे. ही भाजी अगदी भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. संक्रांती स्पेशल ही भाजी भोगीच्या दिवशी बनवतात बाजरीच्या भाकरीसोबत आणि शेंगापोळी पण बनवतात. जर शेंगापोळीची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर माझ्या चॅनलवर एकदा भेट द्या, तुम्हाला तिकडे भेटून जाईल. शेंगदा शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची तेही आहे आणि जवसाची चटणी, अशा सोलापूरच्या गावाकडच्या अशा वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. तुम्हीही एकदा जाऊन भेट द्या चॅनलवर. तर इथे पाहू शकता आपली ही भजी भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. मस्त दोन ते तीन मिनिटांसाठी याला शिजवून घ्यायचं आहे, मग तयारच होईल आपली भजी भाजी रेसिपी. याला आपण मिक्स भाजी म्हणतो, भजी भाजी म्हणतो आणि भोगीची स्पेशल भाजी म्हणलात तरी चालेल. कडक भाकरीसोबत एक नंबर लागते ही भाजी. तुम्हीही या संक्रांतीला, या भोगीला तुम्हीही अशा पद्धतीचा भाजी नक्की ट्राय करा. आता काय करायचे, बारीक चिरलेलं कोथिंबीर यामध्ये घालून मिक्स करून घ्यायचे. आपण यामध्ये भाजी शिजवताना कोथिंबीर घातलेला नाही आहे, तर कोथिंबीर आता आपण घालून घेतोय. आता आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणखीन एक मिनिटासाठी आपण याला मस्त शिजवून घ्यायचं. आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या राज्यातून, जिल्ह्यातून पाहताय नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुमच्याकडे ही मिक्स भाजी कश कशा पद्धतीने आणि कोणत्या पद्धतीने बनवतात तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवू शकता. तर इथे पाहू शकता आपली ही भजी भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पटकन लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला मिळतील असेल सोलापुरी रेसिपीज पाहायला. तर इथे मस्त अशी भाजी तयार झाली. पुन्हा वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात. आपली ही मस्त भोगीची भाजी रेडी आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर मंडळी ही रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. सर्वांना हॅपी संक्रांत. भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.